नमस्कार, तर शेतकऱ्यांसाठी आजचा या ठिकाणी हवामान जाहीर करण्यात आलेलं आहे. हवामानाने या ठिकाणी रेड अलर्ट या ठिकाणी काही जिल्ह्यांना या ठिकाणी देणार आहे. तर बघा, या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. बघा, दिनांक तेवीसला या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाटासह या ठिकाणी पावसाच्या सरी कोसळू शकतात, ढगफुटी होणार आहे. तर कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण या ठिकाणी सांगणार आहोत. तर बघा, ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी कुठे आहेत म्हणजे की शेतकऱ्यांचे जे काय जनावराला कुडं बांधलेले आहे ते उडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्याचे पत्र देखील या ठिकाणी उडण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मुसळधार पाऊस होणार आहे ते एकदा या ठिकाणी जाणून घ्या. बघा, तर या ठिकाणी आजचा हवामान अंदाज म्हणजे की सर्वाधिक जे काय मराठवाड्यामधील जे काय जिल्हे आहे तेथे या ठिकाणी सर्वाधिक पाऊस या ठिकाणी होणार आहे. तर बघा, सर्वात पहिला जो काय जिल्हा आहे जेथे रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आला आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. तर बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस या ठिकाणी दिनांक तेवीस तारखेला या ठिकाणी होणार आहे. तर बघा, पुढील जवळपास दोन तीन दिवस या ठिकाणी तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेपर्यंत जालना, परभणी, नांदेड, बीड आणि लातूर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मुसळधार या ठिकाणी पाऊस होणार आहे. आता मध्यम पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे ते देखील एकदा पाहून घेऊया. बघा, तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत भयंकर पाऊस आहे, विजा देखील पडण्याची शक्यता आहे. बघा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा म्हणजे की जवळपास वादळी वाऱ्यासह पाऊस होणार. पंढरपूर, अहमदनगर येथे देखील या ठिकाणी पाऊस होणार. आता जो काय मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे ते एकदा पाहून घ्या. मुंबई, ठाणे, पालघर, राजौरी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंगली या भागामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळू शकतात. परंतु पहा, मध्यम आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी होणार आहे. तर बघा, वर्धा, यवतमाळ, वाशिम जे काय विदर्भ आहे येथे या ठिकाणी छोट्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाच्या ठिकाणी पाऊस होणार आहे. परंतु पहा, जो काय रेड अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये दोन ते तीन दिवस अतिमुसळधार आणि ठिकाणी विजा पडण्याची पण शक्यता आहे. असा पाऊस या ठिकाणी हवामान खात्याने अंदाजा वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांना सुरक्षित राहण्यासाठी रेड अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची छोटीशी अपडेट. धन्यवाद.